नमस्कार, मी शिवाजी अंडोरे. आसाम चहापत्ती व्यवसायासाठी आम्ही पुणे येथे स्पेशल प्रशिक्षण आयोजित केलं होतं. त्यामध्ये नाशिकहून तुषार कलंबे, जे सरकारी रेल्वे विभागाची नोकरी सोडून व्यवसायामध्ये उतरले आणि त्यानंतर चहा व्यवसायासाठी उत्सुक आहेत.
नमस्कार, मी तुषार कळंबे, नाशिकवरून आलोय.
पुण्यामधील महिला, जे आपलं घर सांभाळून नवीन व्यवसाय करू पाहणारी शीतल सोनवणे.
नमस्कार, मी शीतल सोनवणे, पुण्याहून वाघोलीमध्ये राहते.
दौंडहून समाजकारण, राजकारण यानंतर आपला व्यावसायिक कार्य करण्यासाठी सूरज शर्मा हे इथे आले.
नमस्कार, माझं नाव सुरज शर्मा. मी पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे.
बारामतीहून चंद्रकांत मोहिते आपला किराणा व्यवसायात 20 वर्ष काम केल्यानंतर स्वतःचं काहीतरी प्रोडक्शन असावं यासाठी ते चहा व्यवसायाची प्रशिक्षण घेण्यासाठी आले आहेत.
नमस्कार, मी चंद्रकांत मोहिते, बारामतीवरून आलो आहे.
म्हणजे एक गव्हर्नमेंट जॉब करणं, एका बिझनेसकडे वळणं हे मराठी माणसासाठी खूप मोठी टास्क आहे. तरी ती रिस्क घेऊन एक गव्हर्नमेंट जॉब सोडण्यापासून तर एक बिझनेसपर्यंतचा प्रवास करता करता एक चहाची मॅन्युफॅक्चरिंग किंवा चहा पॅकेजिंग या व्यवसायामध्ये एक मला संधी सापडली.
मी तसं हाऊसवाईफ आहे, पण मला इच्छा खूप बिझनेसची, की बिझनेसमध्ये असं काय करता येईल वेगळं, आणि त्याच्यामध्ये मला चहामध्ये खूप इंटरेस्ट होता की चहा हा व्यवसाय निवडायचा. मग मी चहासाठीच यूट्यूबला असे व्हिडिओ पाहत होते की चहा पावडरचं काय अजून काय मला नवीन बघता येईल.
आम्ही व्यवसाय खूप केले, पण हा एक वेगळा व्यवसाय आहे.
माझा व्यवसाय किराणा व्यवसाय आहे. मी इथं इतके दिवस किराणा दुकानामध्ये इतरांचा चहा विक्री करत होतो.
आपल्या हंडोरे सरांचा एक चहा टेस्टिंग ब्लेंडिंगच्या संदर्भात एक कोर्स आहे, तर तो आम्ही ट्रेनिंग पार पाडलेला आहे. ते हा विस्तृत असा जो चहाचा आपला विषय आहे तो शेवटपर्यंत न संपणारा आहे. तो त्याच्यात भविष्यातही भरपूर साऱ्या टास्क येणार आहे आणि त्या टास्कमध्ये हंडोरे सरांची आम्हाला मदत मिळेल ही अपेक्षा करतो.
मी आज ट्रेनिंग पूर्ण केलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं त्यांनी, आणि अपेक्षा हीच आहे की पुढे जाऊन बी आम्हाला त्यांचा असाच साथ लाभेल आणि सपोर्ट करतील ते.
आणि ह्याच्यात हंडोरे सरांचं आम्हाला खूप सहकार्य लाभलं. इथून पुढे बी राहील आम्हाला.
सरांनी उत्कृष्टपणे ट्रेनिंग दिलेलं आहे.
हंडोरे सरांचा एक व्हिडिओ माझ्या निदर्शनास आला, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी त्यांच्याशी कॉल केल्यानंतर एक मला त्यांनी एक या त्यांच्या ट्रेनिंग संदर्भात थोडीशी माहिती दिली. चहा हा किती मोठा विषय आहे आणि तो किती खोलवर जाऊन आपण बघण्याचा दृष्टिकोन आहे. आपण एक नॉर्मल चहा पितो फक्त, तर असं वाटतं की चला चहा पिलो बाबा, हा चहा चांगला आहे की वाईट आहे. पण त्या चहा बनवण्यामागे किती मोठी म्हणजे व्याप्ती किंवा त्यामागचे किती मोठे कष्ट आहे. तो चहा मळ्यापासनं, चहाच्या झाडापासनं तर आपल्यापर्यंत येईपर्यंत त्यावर किती प्रोसेसेस होतात, त्या सर्व या ट्रेनिंगच्या माध्यमातून बहुतांशरित्या आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
चहासाठीच यूट्यूबला असे व्हिडिओ पाहत होते की चहा पावडरचं काय अजून काय मला नवीन बघता येईल. त्याच्यामध्ये मला हंडोरे सरांचा व्हिडिओ सापडला. तर मग त्याच्यानंतर मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून नंतर ना मला ट्रेनिंगचं डेट भेटली त्यांच्याशी. तर मग मी आज ट्रेनिंग पूर्ण केलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं त्यांनी. आणि अपेक्षा हीच आहे की पुढे जाऊन बी आम्हाला त्यांचा असाच साथ लाभेल आणि सपोर्ट करतील ते.
हंडोरे सरांचा यूट्यूबला व्हिडिओ बघितला आणि चहा संदर्भात. चहा प्यायल्यानंतर मला वाटायचं की चहाचा बिझनेस करावा, छान आहे हा. पण इथं आल्यानंतर कळालं की चहाचे किती बारीक हे आहेत आणि चहा आणि चहा पावडर, चहा बनवणे आणि चहा पावडर याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि चहाचे कलर, चहाचे टेस्ट हे हंडोरे सराकडे आल्यानंतर आम्हाला कळालं ह्यातले बारकावे आणि खूप आनंद झाला की नवीन शिकायला मिळालं.
मला सरांचा व्हिडिओ पाहून आपण स्वतः चहा कसा बनवावा याबद्दल थोडंसं माहिती घ्यावी म्हणून मी या ट्रेनिंगसाठी आलेलो आहे.
आणि thank you so much sir की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं आम्हाला. धन्यवाद.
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 आणि हंडोरे सरांच्या या बिझनेससाठी आणि आमच्याही बिझनेससाठी त्यांची साथ मिळावी ही इच्छा व्यक्त करतो.